नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं naukari jahirat katta या चॅनेलमध्ये. आज पुन्हा एकदा आपण घेऊन आलेलो आहोत एक नवीन जाहिरात. जिल्हा सिव्हिल हॉस्पिटल तर्फे काही पदांसाठी भरती निघालेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 22/8/2025 आहे. या संदर्भात आपण संपूर्ण माहिती पाहणारच आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनेलला कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर पाहूया आपण कोणत्या पदांसाठी ही व्हॅकन्सी निघालेली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तब्बल दोन रिक्त पदांसाठी ही व्हॅकन्सी निघाली आहे. Blood bank counsellor, blood bank lab technician या दोन पोस्टसाठी ही व्हॅकन्सी निघालेली आहे. ब्लड बँक काउन्सिलर या पदासाठी 4 रिक्त जागा आहेत, तसेच सॅलरी 21,000 मिळेल. ब्लड बँक लॅब टेक्निशियन या पदांसाठी 3 रिक्त जागा आहेत, सॅलरी 20,000 मिळेल. तसेच या पदांसाठी क्वालिफिकेशन काही रिक्वायर्ड आहे ते आपण पाहूया. ब्लड बँक काउन्सिलर या पदासाठी post graduate in social work, social physiology, anthropology, human development हे क्वालिफिकेशन रिक्वायर्ड आहे. तसेच ब्लड बँक लॅब टेक्निशियन या पदांसाठी 12वी आणि डिप्लोमा किंवा degree in medical laboratory technology MLT हे क्वालिफिकेशन रिक्वायर्ड आहे. तसेच या दोन्ही पदांसाठी एज लिमिट आहे ते 60 वर्ष आहे ॲडव्हर्टाइजमेंटच्या नुसार. प्लेस ऑफ पोस्टिंग आहे नाशिक. अर्ज करण्याची पद्धत ऑफलाईन आहे. तुम्ही अर्ज स्पीड पोस्टने पाठवू शकता किंवा स्वतः ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही अर्ज भरू शकता. अर्ज करण्याचा पत्ता आहे जिल्हा एड्स प्रतिबंध आणि नियंत्रण युनिटचे कार्यालय, DAPCU, जिल्हा सिव्हिल हॉस्पिटल, आउटरीच RMO ऑफिसच्या बाजूला, रेकॉर्ड रूमच्या वर, त्र्यंबक रोड, गोल्फ क्लब ग्राउंड जवळ, नाशिक जिल्हा नाशिक, पिनकोड 422002 हा पिनकोड आहे. तसेच निवड प्रक्रिया ही रिटन एक्झाम असेल आणि नंतर इंटरव्ह्यू घेतला जाईल. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 22/8/2025 आहे. ऑफिशियल वेबसाईट आहे https://www.nashik.gov.in हे ऑफिशियल वेबसाईट आहे. या वेबसाईटवर जाऊन तुम्ही हा अधिकृतची PDF आहे जाहिरातीची, ती डाउनलोड करू शकता किंवा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ही PDF download करता येईल. चला तर आपण भेटू नंतर नवीन रिक्रुटमेंटसह. पाहत राहा naukari jahirat katta चॅनेल. Thank you.